नमस्कार, लोकमान्य न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठा आरक्षण आणि सगळे सोयऱ्याच्या मुद्द्यावर मनोज जरांगे पाटील यांनी जालन्यातील अंतरवाली सराटीमध्ये दहा फेब्रुवारीपासून आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. मनोज जरांगे पाटील यांनी काल मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही तर नरेंद्र मोदीच्या सभा होऊ देणार नाही असं म्हटलं होतं. मनोज जरांगे पाटील यांच्या वक्तव्यावर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी एक टीका केलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या डोक्यावर परिणाम झाल्यामुळं ते काहीही बडबड करत आहेत असा आरोप नारायण राणे यांनी केलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांचं अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण सुरू आहे. जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. मनोज जरांगे पाटील यांनी काल राज्य सरकारच्या वेळ काढूपणावर भाष्य केलं होतं. ते म्हणाले होते, फालतूपणा आहे सगळा, मजा निघून चाललेली आहे, तुम्हाला मराठ्यांना खेटायचं आहे का? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुढच्या महाराष्ट्रातल्या सभा होऊ देणार नाही असं मनोज जरांगे पाटील म्हणतात. मनोज जरांगे पाटील यांच्या वक्तव्याला भाजप नेते नारायण राणे यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. नारायण राणे यांनी ट्विट करून त्यांची भूमिका मांडलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या डोक्यावर परिणाम झाल्यामुळे तो आता काही बडबड करायला लागलेला आहे. त्याला मी मराठ्यांचा नेता मानत नाही असंही ते पुढे म्हणतात. देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही अशी बेताल बडबड त्याने केलेली आहे. त्याने आता मर्यादा ओलांडलेल्या आहेत. माननीय पंतप्रधान जेव्हा महाराष्ट्रात येतील त्यावेळेस तू जागेवरून हलवून दाखव, तुला असली मराठ्याची ताकद काय असते ती दाखवून दिली जाईल. आपली अवकात ओळखावी आणि अंथरुणावर पडून नाटके करावीत असं नारायण राणे हे त्यांच्या ट्विट ट्विटरच्या माध्यमातून बोलताना आपल्याला दिसतात. मित्रांनो, आपल्याही काय प्रतिक्रिया असतील तर ते आम्हाला नक्की कळवा, कारण मनोजदादा जरांगे पाटील यांचा जो लढा आहे मराठा आरक्षणासाठी तो मागच्या सात आठ महिन्यापासून आपण बघतो आहे. या पाच दिवसामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांनी अन्नाचा कणही घेतलेला नाही आहे. आज काही डॉक्टर त्यांच्या भेटीस गेले होते, त्यांना चेक करण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण त्यांची प्रकृती ही ढासळत चाललेली आहे आणि त्यांना आज मनोजदादा जरांगे पाटील यांना आज सलाईन लावण्याचा प्रयत्न केला होता, परंतु मनोजदादा जरांगे पाटील यांनी सलाईनची जी सुई असते ती काढून फेकलेली आहे. यावरून मनोजदादा जरांगे पाटील यांचा सरकारवरचा रोष, राग व्यक्त होताना आपल्याला दिसतोय. तर नेमका आता जो रोष आहे, राग आहे, तो नेमका कोणाबद्दल आहे? कारण जो अध्यादेश दिला होता वाशी या ठिकाणी सव्वीस जानेवारीला गुलाली उधळण्यात आला होता. आता त्या ज्या मागण्या होत्या की आता आम्हाला जो अध्यादेश दिला आहे याचं कायद्यात रूपांतर व्हावं.
त्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील हे आता सध्या परत दहा तारखेपासून उपोषणाला बसलेले आहेत. तर हा र राग नेमका कोणाबद्दल आहे, म्हणजे एकनाथ शिंदेबद्दल आहे किंवा devendra fadanvisबद्दल आहे किंवा अजित पवारबद्दल आहे? मनोजदादा जरांगे पाटील यांची जी शक्ती आहे ती म्हणजे मराठा समाज आहे आणि संपूर्ण मराठा समाज त्यांच्या पाठीमागे आज तरी आपल्याला बघायला भेटत आहे. त्याचं कारण ज्यावेळेस आम्ही बऱ्याच लोकांना विचारलं, मराठा बांधवांना विचारलेलं, तर त्यांचं असं म्हणणं आहे की मराठा समाजाला कित्येक वर्षानंतर एक प्रामाणिक नेतृत्व भेटलेलं आहे ते म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या रूपाने. कारण आमचे जे नेते आहेत जवळपास एकशे चाळीस पन्नास जे काय आमदार खासदार आहेत, आमच्यासाठी आज कुठलाही आमदार खासदार रस्त्यावर उतरलेला नाही आहे, तो आमच्यासाठी लढतानाही दिसत नाही आहे. हा जो लढा आहे तो गरजवंत मराठ्यांचा लढा आहे असं आपल्याला बघायला ऐकायला भेटतं. म्हणजे या लढ्यामध्ये जे सहभागी झालेले होते ते फक्त गरजवंत मराठा, ग्रामीण गरीब मराठा हा समाज आपल्याला याचा इथं आपल्याला पाहायला भेटतो. जे प्रस्तावित मराठा आहे, ज्यांच्याकडे संपूर्ण आहे, गाडी आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, शाळा आहेत, कारखाने आहेत, असा समाज या लढ्यामध्ये नाहीच आहे. म्हणजे हा लढा शासनासोबत आहे का मराठ्यांचा लढा हा मराठ्यांसोबत आहे, हा पण आपल्याला प्रश्न पडतो. त्यामुळे हा लढा नेमका कुणासोबत आहे, कुणासाठी आहे हे तर आपल्याला स्पष्ट होतं. हा लढा कुठल्याच धर्माविषयी नाही आहे, जातीविषयी नाही आहे, कुठल्या ओबीसी समाजाविषयी सोबतसुद्धा हा लढा नाही. हा लढा आहे तो म्हणजे मराठ्यांचा मराठ्यासोबतचा आहे. जी दरी निर्माण झालेली आहे दोन गटामध्ये, एक गरीब मराठा आणि एक श्रीमंत मराठा, हा तोच लढा आहे. आणि आजही हा लढा आपल्याला मनोजदादा जरांगे पाटील यांच्या रूपाने आपल्याला बघायला भेटतो. आणि हा जो पाठिंबा आहे तो गरीब गरजवंत मराठ्यांचाच पाठिंबा आहे आणि दुसरा वर्ग आहे जो वेगळ्या पद्धतीने त्यांची भूमिका मांडतोय, जी भूमिका आज नारायण राणे यांनी त्यांच्या ट्विटर प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून त्यांनी मांडलेली आहे. त्यांनी मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर टीका केलेली आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांची अवस्था खूप बिकट आहे, परिस्थिती खालावलेली आहे, कारण ते मागच्या पाच दिवसापासून उपाशी आहेत. अन्नाचा कणही नाही आणि इवन ते पाणीसुद्धा घेत नाहीत. आणि त्यातच जर नारायण राणे त्यांना अशा पद्धतीची कमेंट करत असतील, टीका करत असतील, ती कितपत योग्य आहे? मित्रांनो, आपणास काय वाटतं? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. आपल्या ज्या प्रतिक्रिया असतील ते खा या व्हिडिओखाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.